पोलिसांचा खबऱ्या असल्याच्या संशयातून नक्षल्यांनी गळा चिरून एकाची निर्घृण हत्या केली. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील भामरागड आलापल्ली महामार्गावर असलेल्या ताडगावजवळ ही घटना घडली. लोकसभा निवडणुकीच्या काळात ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं नक्षलवादी आता देशविघातक घटना घडवत आहे. गेल्या 15 दिवसात 2 वेळा पोलीस कर्मचाऱ्यांशी चकमक झाली आहे. यातच नक्षलवाद्यांनी आता पोलीस खबऱ्या असल्याचा आरोप करत एका आदिवासी तरुणाचा गळा चिरून निर्घृणपणे हत्या केली. गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील भामरागड आलापल्ली महामार्गावर असलेल्या ताडगावजवळ शुक्रवारी सकाळी एका तरुणाचा मृतदेह आढळला. अशोक तलांडी असं मृत तरुणाचं नाव असून तो डमर गावचा रहिवासी आहे. ही घटना घडल्यानंतर नक्षलवाद्यांनी घटनास्थळी काही पत्रकही फेकली आहे, ज्यामध्ये नक्षलवाद्यांनी अशोक तलांडी पोलिसांचा खबरी असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मात्र पोलीस विभागानं नक्षलवाद्यांचे हे आरोप पूर्णपणे खोटे असल्याचं म्हटलं आहे. तर या घटनेनंतर पोलीस विभाग आणखी सक्रिय आणि सतर्क झाला आहे.